कागल शहर आणि परिसरात महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन विविध उपक्रमांनी साजरा झाला. महाराष्ट्र दिनानिमित्त शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. कागल पंचायत समिती आरोग्य विभागाच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापनासंबंधी प्रशिक्षण देण्यात आलं. महाराष्ट्र आणि कामगार दिनाचं औचित्य साधून कागल तहसील कार्यालयात तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस दलाच्या वतीनं ध्वजाला सलामी देण्यात आली. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, अर्चना कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक रमेश तावरे यांच्यासह महसूल, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. कागल पंचायत समिती, नगरपालिका, पोलीस ठाणे, न्यायालयासह विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयात ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. ध्वजारोहण सोहळ्यानंतर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई यांनी आपत्ती काळातील बचाव कार्याबाबत प्रशिक्षण दिलं. यावेळी गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रमोद तारळकर, सारिका कासोटे यांच्यासह विस्तार अधिकारी, विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षक उपस्थित होते.